नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आज आपण प्रकरण घेणार आहोत 26वं, देव भावाचा भुकेला. कल्पतरूच्या छायेखाली विसावणाऱ्याच्या मनात जे येईल ते तात्काळ घडतं, पण ज्याची वांछाच दरिद्री आहे तो कल्पतरूखाली बसून झोळीला गाठ मारीत मला चांगली भिक्षा मिळू दे असं म्हणत तिथून उठेल. त्याप्रमाणे ज्यांनी शतयज्ञ करून परमेश्वराचं पूजन केलं पण अखेरीस स्वर्गसुखाचेच पसाय मागितलंय, त्यांना पुण्यवान कसं बरं म्हणावं? असा सवाल करून ज्ञानेश्वर आत्मारामाला विसरणं हेच पाप आहे आणि त्याचं अखंड स्मरण ठेवणं हेच पुण्य आहे अशी पापपुण्याची सुस्पष्ट व्याख्या करतात. यज्ञादिकांमुळे मिळालेल्या पण भोगेच्छांचा कलंक लागलेल्या पुण्याला पुण्य म्हणायला श्री ज्ञानेश्वर तयारच नाही आहेत. ते म्हणतात, ज्यामुळे परमात्मा दुरावला जातो त्या कृत्याला पुण्य म्हणणाऱ्यांची जीभ झडणार नाही का? पुण्यात्मक पापामुळे स्वर्ग प्राप्त होतो. नरकाप्रमाणे स्वर्गाचीही वाट ही चोरांचीच वाट आहे. अध्याय 9 315 आणि 316व्या ओव्यात ते म्हणतायत, मज येता पै सुभटा या द्विविधा गा आवंटा, स्वर्गू नरकू या वाटा चोरांची या. स्वर्गा पुण्यात्मके पापे येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे, मग माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. या ओव्यांचा अर्थ असा आहे, अर्जुना, ज्ञान, भक्ती, कर्म, ध्यान या योग मार्गांनी माझ्याकडे येताना स्वर्ग आणि नरक या दोन आडवाटा लागतात. स्वसुखासाठी दुसऱ्यांना क्लेश देणारा पापी नरकात जातो. तसंच मला टाळून केवळ ऐहिक सुखाचा भोग घेण्यासाठी पुण्यकर्म करणारा स्वर्गात जातो. पण या दोन्ही वाटा चोरांच्याच आहेत. ते भेदांना कायम ठेवून लौकिक सुखासाठी लाचार असतात. पुण्यात्मक पापाने स्वर्ग मिळतो तर पापात्मक पापाने नरक मिळतो. मात्र ज्यात स्वतःला विसरून अनन्य भक्तीद्वारे माझी प्राप्ती केली जाते ते शुद्ध पुण्य आहे. अशा पुण्यात्मक पापाचा साठा संपताच स्वर्गातून मृत्यूलोकी येणं भाग पडतं. या उलट सर्व भावाने परमेश्वराचं चिंतन करणाऱ्या ईश्वरनिष्ठांचा योगक्षेम प्रभूच चालवतो. जसे पंख न फुटलेल्या पिल्लांच्या जगण्याने पक्षीण जगते. भगवंतांच्या भक्तीविषयीच्या ममत्वाचं वर्णन श्री ज्ञानदेवांनी वत्सल शब्दात चांगलंच बहरलेलं आहे.
ते म्हणतायत 340व्या ओवीत, आपुली तहान भूक नेणे तान्हया निकेते माऊली सीची करणे, तैसे अनुसरले जे मज प्राणे तयाचेन कायसे नेही न लजे मी. ओवीचा अर्थ असा आहे की भगवंत म्हणतायत तान्ह्या बाळाला आपली तहान भूक कशी भागवावी ते कळत नाही, मग त्याला हितकर असेल तेच तर त्याची आई करते. त्याचप्रमाणे मला प्राणपणाने भजणाऱ्या भक्तांसाठीही काहीही करण्यास मी लाजतच नाही. ज्याला मीपणाची जाणीव नाही अशा भक्ताला श्री ज्ञानेश्वर नेणत्या बाळाची उपमा देतात. अशा निरागस शिशूला आई क्षणोक्षणी सांभाळते. त्याचप्रमाणे एकनिष्ठ हरिभक्तांचा योगक्षेम हरीच तर सांभाळतो. पण या उलट 368व्या ओवीत ते म्हणतायत, एथ जाणीव करी तोची नेणे, अथिलेपण मिरवी तेची उणे, आम्ही जाहलो ऐसे जो म्हणे तो काहीची नव्हे. चा अर्थ असा आहे की जाणतेपणाच्या भावनेतच अज्ञान असतं. जो स्वतःचा संपन्नपणा मिरवतो तो करंटाच राहतो. तसंच जो मी परमार्थाचा अधिकारी झालो असं म्हणतो त्यालाच काहीही कळलेलं नाही आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. आत्म्याच्या क्षेत्रात निरहंकाराला फार महत्त्व आहे. अहंतेचा कोश तोडून बाहेर आल्याखेरीज विश्वात्मक परमात्म्याचं स्वरूप समजूच शकत नाही. माझेपणाचा उंबरठा ओलांडूनच त्याच्यापाशी जाता येतं. आणि म्हणूनच श्री ज्ञानेश्वर आपापल्या परोपरीने समजवतात 278व्या ओवीत, म्हणून थोरपण परांची सांडिजे, व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. याचा अर्थ असा आहे की आपल्या ठिकाणचा मोठेपणा बाजूला टाका, विद्वत्तेचा अभिमान विसरा. जेव्हा सर्व जगापुढे धाकलेपणा म्हणजे नम्रता स्वीकाराल तेव्हाच माझं म्हणजे भगवंतांचं सान्निध्य प्राप्त होईल. आपलं तन मन धन विसरूनच एखादा भक्त जेव्हा निस्सीम भावभक्तीने परमेश्वराकडे येतो आणि त्याला परमश्रद्धेने पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण करतो तेव्हा भक्ताचा हा शुद्ध निरपेक्ष अंतःकरणाने दिलेला उपहार भगवंत कसा स्वीकारतो याचं विलक्षण मनोरम असं वर्णन श्री ज्ञानेश्वर करतात. ते भगवंतांचं मनोगत पुढीलप्रमाणे व्यक्त करतात. भक्ताने कुठल्याही झाडाचं फळ आणलेलं असे ना का, ते मी दोन्ही हातांनी स्वीकारीन, त्याचं देठही न काढता मी ते सेवन करीन. भक्तांनी आणलेल्या फुलाचा खरं तर सुवास घ्यावा ना, पण मी भक्तीने वेडावलेला मी फुलंही तोंडातच टाकतो. भक्ताने दिलेलं ते पान, मग ते सुकलेलं असलं किंवा ताजं असलं तरी मी ते आनंदाने खायला लागतो. कुठेही प्राप्त होणारं पाणी जेव्हा भक्त मला अर्पण करतो तेव्हा मला वाटतं यांनी माझ्यासाठी भव्य मंदिरच तयार केलेली आहेत, तेजस्वी अलंकार अर्पण केलेले आहेत. आणि म्हणूनच हे कौंतेया, तू जे करतोयस ना, जे भोगतोयस ना, जे दान करतोस, तप करतो, ते सर्व मला तू अर्पण कर. 401व्या ओवीत ते म्हणतायत, परी सर्वथा आपुला जीवी, केली याची शंका काहीची नुरवी, ऐसी धुवोनी कर्मे द्यावी माझ्या हाती. वा, आपल्या हातून घडलेल्या कर्तृत्वाची आठवणही मनात ठेवू नये. अशा अकर्तेपणाच्या भावनेने धुतलेली कर्म मला म्हणजे भगवंताला अर्पण करावीत. याप्रमाणे परमेश्वराला सर्व कर्म कर्तृत्व बहाल केलं ना, म्हणजेच कर्मबंधनातून जीवाची सहजतेने सुटका होते. त्याची आधीची सर्व दुष्कृत्य जरी असली तरी ती परमेश्वराच्या अनन्य भक्तीमुळे निरामय होतात. तो धर्मात्मा होतो. आपला भक्त कधीही नाश पावत नाही हे भगवंत निश्चयाने सांगतात. महाभक्त जरी उत्तम जातीकुळीचा नसला ना तरी आपल्या परमभक्तिबळामुळे भगवंतांच्या तोडीचाच होतो. आता ते 456व्या ओवीत काय म्हणतायत बघूयात. म्हणून कुळ जाती वर्ण हे आघवेची गा अकारण, एथ अर्जुना माझेपण सार्थक एक. अर्जुना, हरिभक्तीत भक्ताचं कुळ, जात, वर्ण हे सर्व निरर्थक ठरतं. भगवंतांचा एकनिष्ठ भक्त हेच त्याचं विशेषण सार्थ ठरतं. भगवंतांचा आश्रय केल्यावर स्त्रिया, वैश्य, शूद्र, त्याचप्रमाणे ज्यांचा जन्म पापयोनीत झालेला आहे असे हे सर्व उत्कृष्ट गतीला पावतात. या गीतेतील श्लोकाचं विवेचन करताना श्री ज्ञानेश्वरांनी अजून एक स्वतंत्र मुद्दा मांडलेला आहे की कोणत्याही निमित्ताने असे नका, पण परमेश्वराशी संबंध यावा. म्हणजे वैर जरी करायचं ना तरी ते देवाशी करावं. आपल्या या विधानाच्या पुष्ट्यर्थ श्री ज्ञानेश्वर समर्पक उदाहरण देतात. 64व्या ओवीत ते म्हणतात, अगावरी फोडावया लागी, लोहो मिळो का परिसाचे अंगी, काजे मिळाती ये प्रसंगी सोनेच होईल. फोडण्याच्या उद्देशाने जरी लोखंडाचा घाव परिसावर पडला ना तरी तो त्यावेळी सोनच होईल. म्हणूनच काम, क्रोध, मोह, मत्सर जरी करायचा तरी तो त्या विश्वंभराशी केला आणि करणारा मग आपोआपच विश्वात्मक पातळीवर जाऊन अखेरीस परमात्म्यासच येऊन मिळतो.
तर पुण्यवान ब्राह्मण किंवा राजर्षी आपल्या अनन्य भक्तियोगाने परमेश्वराशी निश्चितपणे एकरूप होणार. भगवंत अर्जुनाला आवाहन करतायत की या अनित्य आणि सुखहीन मृत्यूलोकी तू आला आहेस तेव्हा माझी भक्ती करून त्यातून पार हो. जीवनाच्या मर्ततेचे श्री ज्ञानेश्वर जिवंत चित्र उभं करतात. 502व्या ओवीत ते म्हणतायत, जिये लोकीचा चंदू क्षयरोगी, जेथ उदयो होय अस्ता लागी, दुःख लेऊनी सुखाची अंगी सळीत जगाते. अर्थ असा आहे, ज्या लोकातील चंद्रही क्षयरोगी आहे, जिथे अस्तासाठीच उदय होत असतो आणि जिथं सुखाचं कपडे घालून दुःख जगाला छळत असतं, तोच तर मृत्यूलोक आहे. जिथे सर्व वाटांनी शोध केला तरी मृत्युमुखी गेलेल्याचं एकही पाऊल परत फिरलेलं दिसत नाही. तिथे पोटातल्या गर्भालाही मरण गाठू शकतं, तरी तिथे तृष्णा एवढी आहे की सापाकडून गिळला जात असतानाही बेडूक चिलटांना पकडण्यासाठी जीव वेटाळत असतो. अशा उफराट्या वोकट्या जगात जन्माला आलेल्यांना श्री ज्ञानेश्वर भगवंतांचं मनोगत सांगतात 516व्या ओवीत. तरी झडझडोनी वाहिला निघ, इये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. म्हणजे तरी या मृत्यूलोकाच्या तावडीतून झटकन बाहेर निघ आणि हरिभक्तीच्या चिरंतर मार्गाला लाग. याच भक्तियोगाने तू माझे निर्दोष स्थान प्राप्त करशील. शुभलाभाच्या प्रसंगी नेमके झोपून राहिलेल्याला सद्भाग्याच्या सामोरी जाण्यासाठी गदा गदा हलवून जाग करावं, अशीच तर माऊलींची कळवळ्याची ओवी ही आहे. आजचं प्रकरण आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.